जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे viraj patil creation. आपल्या चॅनलवरती नवीन बैलांचा व्हिडिओ आला आहे. जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक अँड कमेंट नक्कीच करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण पहा. नाद फक्त एकच, बैलगाडा शर्यत.
पोरसारी जमली अंगणी, अजून कसा वाजना बेस तुझ्या गाणी. वरतीला पोरसारी जमली अंगणी, अजून कसा वाजना बेस तुझ्या गाणी. आता वाजव की चांदणा माथ्यावरती कळस सोन्याचा, वाजत गाजत घेऊन आलो निवद मानाचा, आईला निवद मानाचा.
ए हळद पिवळी पिवळी गंगाला लावू, दोन्ही हात जोडून कौल तिला लावू. धावती या अंबाबाई माझी दुखात, ए धावती या अंबाबाई माझी दुखात. अन गुरुमाईन परडी दिली माझ्या हातात, गुरुमाईन परडी दिली माझ्या हातात.